नमस्कार, सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद.
नमस्कार सर.
महाराष्ट्रातील भरपूर शेतकरी आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला भरपूर असं प्रेम देतात, त्याबद्दल सगळ्याचं धन्यवाद. आजचा अतिशय महत्त्वाचा विषय असेल तूर पीक असेल किंवा इतर पिकांची शेंडा खुडणी का केली पाहिजे किंवा आपलं उत्पन्न जर वाढवायचं असेल, जर आपल्या तुरीचं जर एकरी उत्पन्न काढायचं असेल पंधरा सोळा किंवा वीस क्विंटलच्या जवळ जर आपल्या एकरी उत्पन्न काढायचं असेल तर कशी शेती केली पाहिजे. आज आपल्याकडं एक टेक्निकल शेतकरी आहेत की जे स्वतः एक मागच्या तीन चार वर्षापासून तूर पीक घेतात. तूर पीक कसं केलं पाहिजे, कुठले कुठले नियोजन त्या तूर तूर पिकामध्ये केलं पाहिजे याविषयी ते सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करणार मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कुठल्याही पिकात चांगलं उत्पन्न करायचं असेल तर आपलं नियोजन व्यवस्थित असलं पाहिजे. जर नियोजन जर व्यवस्थित असेल तर शंभर टक्के तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आज आपण तूर पिकामध्ये आहोत. तूर पिकाची शेंडा खुडणी का केली पाहिजे किंवा तूर पिकाचं कसं नियोजन केलं पाहिजे याविषयी आपण सविस्तर आज तुम्हाला माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला एकरी उत्पन्न जर तुमच्या तुरीचं वाढवायचं आहे किंवा दुसरं पीक कुठलंही असेल एकरी उत्पन्न वाढवायचं असेल तर आपण एकंदरीत शेतीमध्ये कसं नियोजन केलं पाहिजे याविषयी आज सविस्तर अशी माहिती असणार. शंभर टक्के आज सगळ्या शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला शंभर टक्के आज माहिती भेटेल. आजचे आपले जे शेतकरी असतील ते देवधानोरा, तालुका कळंब येत आहे आणि जिल्हा धाराशिव अशा या गावचे आहेत. आज नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार सर. धनंजय जगन्नाथ बोंदर,
आपलं गाव कुठलं आहे ते?
देवधानोरा,
देवधानोरा, तालुका जिल्हा धाराशिव येते.
कळंब, जिल्हा धाराशिव.
शेतकरी मित्रांनो, हे मागच्या दोन तीन वर्षापासून तूर पीक घेतात. बरं काका, एकंदरीत आपलं तूर पीक कशी केलं पाहिजे तुम्ही थोडक्यात तुमच्या माहिती सांगा बरं आम्हाला.
सर, तूर पिक पिकाचं जे आहे का आपण यावेळेस चार फुटावर केलेलं, चार बाय दोन वर.
चार बाय दोन वर केली.
तर चार बाय दोन ही चुकीचं अंतर आहे.
हां,
अंतर ही पाच फुटच पाहिजे.
पाच फूट. हां,
पाच फूट मधलं अंतर पाहिजे. मग असं तुम्ही दोन ठेवा, अडीच ठेवा, पण मधलं अंतर पाच फूट पाहिजे.
हम्म हां
कारण आता पासष्ट दिवसालाच तूरचे फटे एकाला एक चिटकायला लागले.
हम्म
रान एकदम हलक्या क्वालिटी, पांढऱ्या काळ्या रानात तर पाच फुटापेक्षा बी जास्त अंतर असलं तरी पण खपून जाते, कारण ती फटवा होऊन ती एकाला एक भिडून जाते ती, आणि त्याशिवाय उतार पडत नाही तुरले जास्त.
हम्म जास्त उतार पडत नाही.
हो,
म्हणजे पाच फुटावर तूर करायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी.
पाच फूट पाच
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, त्यात मधले अंतर लक्षात, पाच फुटाचं अंतर तुम्ही केलं पाहिजे. जितकं कमी अंतर करताल तितकं तुम्हाला ते फाटे एकमेकाला लागतील, त्याच्यामुळे जितकं जास्त अंतर करता येईल ते करता येईल. बरं, आता आपण पेरणी कशी केली का तुम्ही तुरीची वगैरे?
सर, मी टोकन केलं आहे, मी पेरणी नाही केली. आधी काय केलं, लांबच्या कोळवाच्या रासनीनं रेग मारली आणि रेग मारताना त्यात खात पेरून घेतलं आणि खात पेरून पुन्हा बाया लावून आपण तूर लावून घेतली.
हां, तूर लावून घेतली. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद टोकन केल्यानंतर शंभर टक्के भरपूर असा फायदा येतील. तुम्हाला लक्षात बी आला असेल टोकनचे बघा, पेरणीमध्ये एकमेकाच्या तूर अशा एकमेकाच्या गेल्या असत्या, परंतु टोकन केल्यामुळं हे झाडाचं अंतर मेंटेन होते बघा. त्याच्यामुळे काय होतं, हवा खेळत राहते, त्याच्यामुळे झाडाची अवस्था बघा कशी आहे.
हो,
जर तुम्ही बाकीचं आता किती दिवस झाले तुमच्या पेरून या झाडं?
पाच
पासष्ट दिवस आहे. जर तुम्ही बाकी जर आंतरपिकामध्ये तूर सोयाबीनमध्ये तूर केली असेल तर अत्यंत हाईट बारकी आहे, किंवा असं जर तुम्ही सिंगल सोयाबीन केली असेल तर हाईट बारकी आहे. परंतु जर तुम्ही अशा प्रकारे जर टोकन केलं, जर हवा खेळती राहिली, शंभर टक्के तुमच्या तुरीची ॲव्हरेज उत्पन्न म्हणजे आपल्या सगळ्याचा हेतू काय असणार आहे, आपलं शेतकरी एकरी जे उत्पन्न आहे कसं वाढलं पाहिजे यासाठी आपण तुम्हाला माहिती देत आहेत. पण अजून दुसरे काय याच्यात टेक्निक वापरले पाहिजे तुरीमध्ये तुम्ही?
ह्याची टेक्निक म्हणजे कोणतं सर, तूर सध्या आपण लावली आणि एक दहा दिवसाच्या पंधरा दिवसाच्या कालावधी तूर आहे, त्या काळात जर नत्र म्हणजे विर्या जर सोलला तिला, कारण माझ्याकडे काही एक दहा बारा काकऱ्या अशा आहेत नत्र सोललेल्या, ते काकऱ्या वेगळ्या दिसतात आणि बिगर दहा बारा दिवसाच्या पाठीमागून जी सोललेला विर्या आहे ते काकऱ्या वेगळ्याच येतात.
हां हां हम्म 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 हम्म
असं अनुभवाशिवाय बोलून उपयोग नाही.
हम्म
तुरीलाही नत्र मिळालंच पाहिजे, नत्र मिळालं तर तूर एकदम टॉप टॉपला चलते.
फास्ट लक्षात घ्या, खताचं नियोजन अत्यंत महत्वाचं आहे कुठल्याही पिकाचं. जर काकाचा हे हेतू आहे की खत जर तुम्ही व्यवस्थापन व्यवस्थित केले, सगळ्यात महत्वाचं पिकाचं उत्पन्न जास्त मिळवत असलं तुम्हाला खताचं व्यवस्थापन व्यवस्थित पाहिजे, तुमचं पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित पाहिजे तुम्हाला, त्याचबरोबर तुमचं फवारणीचं व्यवस्थापन व्यवस्थापन भरपूर चांगलं पाहिजे. जर असं जर तुम्ही कॉम्बिनेशन जर केलं तर तुम्हाला शंभर टक्के कुठलंही पीक असो ॲव्हरेज उत्पन्न एकरी जास्त देणार आहे. आपल्याला आपल्या शेती आपल्या चॅनलचं नाव सुद्धा आहे सुधारित शेतीचे जास्त उत्पन्न. जर जास्त उत्पन्न मिळवायचं असेल तर शेती तुम्हाला टेक्निकल करावं लागेल, सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित असं नियोजन करावं लागेल. अजून दुसरं काय सांगू शकता तुरी पिकाबद्दल तुम्ही?
सर तुरी पिकाबद्दल दुसरं काही नाही, फक्त फुलगळ होऊ नये म्हणून एक दोन जास्त फवारणी, एखादी फवारणी जास्त घ्यायची, जास्त खाली फुलाची गळ होऊ नये.
हां हां
आणि दुह या वर्षी कसे आता निसर्गातून काय रोग होईल काय सांगता येत नाही, त्या रोगाच्या प्रतिबंधक औषध फवारणी ही फार गरजेचं आहे, काळजी करून.
हम्म हम्म सगळ्यात महत्वाचं मी सांगितलं तुम्हाला व्यवस्थापनामध्ये फवारणी व्यवस्थापन महत्वाचं असतो किंवा पाण्याचं. आता कधी कधी आता दुसरं एक सगळ्यात महत्वाचं सांगा टेक्निकल लक्षात घ्या, आपण जर प्युअर काळीच्या जमिनीवर जर तूर करत असाल तर शंभर टक्के टाळा, मुरमाड जमिनीवर तुम्ही हे करा. ह्याचा अर्थ असा आहे कशामुळे केलं पाहिजे का असं?
हे मुरमाड जमिनीवर जे आहे का ते पाण्याचा निचरा होतो आणि तुरीला पाणी न लागत आणि भविष्यात तूर उधळायचं भ्यास नाही हलक्या रानावर.
ही सगळ्यात महत्वाची.
दोन दोन जरी एक एक डोसच्या ऐवजी दोन डोस केलं तर तांबड्या रानावर परवडतात, कारण तांबड्या रानावर सोयाबीनला उतार येऊन येऊन येतो की एकरी सात आठ कटी होते आणि तुरीचा आठ कटा जरी झालं तर तुरीला खर्च नाही सोयाबीन इतका.
हम्म हम्म खर्च नाही एवढं जास्त.
हा
सगळ्यात महत्वाचं लक्ष घ्या, खर्चिक पीक कुठलं आपलं आहे, कमी खर्चामध्ये येणार पीक आहे. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही प्युअर काळ्या काळ्या रानावर जमिनीचं करत असाल तर तूर टाळा, दुसरे पिकं करा त्या ठिकाणी जिथं उत्तम निचरा म्हणजे मुरमाड जमीन असतील, हलक्या जमिनी अशा ठिकाणी तूर करा. जितकी जास्त तुमची हलकी जमीन तितकं तुरीचं जास्त उत्पन्न मिळणार आहे. दुसरं आता सगळ्यात लक्षात घ्या, पेरणी झाल्यानंतर कमीत कमी पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये आपल्या पहिल्या शेंडा खूण मारा मारणं गरजेचं आहे, शेंडा खुडणे गरजेचं आहे. दुसरं म्हणजे दुसरी जर शेंडा खुडणी जर तुम्हाला करता आली तर शंभर टक्के करू शकता. आता लक्षात घ्या, शेंडा खुडणी करण्यासाठी दोन पद्धती केल्या जातात, एक म्हणजे मनुष्यबळामार्फत, दुसरं म्हणजे मशनी. आता शेंडा खुडणाऱ्या मशनी तुम्हाला भरपूर मार्केटमध्ये भेटतील, किरायाने भेटतील, विकत भेटतील. अशा सगळ्या शेतकऱ्यांनी काय करा, जर त्यांची तुमची तूर जर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या पुढे असेल, आता लक्षात घ्या
पासष्ट दिवसाच्या डोस तुम्ही तुरीचा शेंडा
हा पासष्ट. जर तुमची जमीन जर चांगली असेल तर पस्तीस दिवसाच्या आतमध्ये पस्तीस दिवसानंतर करू शकता. जर तुमच्या जमीन एकदम हलकी असेल तर पासष्ट दिवसानंतर करा. आता लक्षात घ्या, एक शेंडा खुडणी तरी तुमची कमीत कमी होणं पिकाला गरजे आहे, ती म्हणजे पासष्ट दिवसाच्या नंतर. जर तुमची एकही शेंडा खुडणी झाली नाही, नुसती तुमची काय होईल, तूर पीक सरळ वाढेल, त्याला फुटवा झिरो होईल. आता लक्षात घ्यायचा, शेंडा जर तुम्ही असा मारला तर शेंडा मारल्यानंतर तुमच्या लक्षात की फुटवाही बघा कसं येईल. हळूहळू काकाचं बघा कसं आहे, व्यवस्थित नियोजन आहे, किती फुटवे येईल. जर फुटव्यात जेवढी जास्त संख्या वाढेल तितकं जास्त तुमचं उत्पन्न वाढणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्र हो, तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल तूर पिकामध्ये तर शेंडाखोडी करणं गरज कंपल्सरी गरजेचं आहे. दुसरं म्हणजे जर जेव्हा तुरीचं पीक जेव्हा तुमच्या ट्रेसमध्ये येईल, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला पाण्याची गरज लागेल त्यावेळेस एक पाणी दिलं तूरला देणं गरजेचं आहे. दुसरं लक्षात घ्या, ज्यांची तूर जास्त उधळत असेल अशा शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, तुम्ही बुरशीनाशकचा वापर करू शकता किंवा जैविक बुरशीनाशक आहेत, जैविक हे आहे बा जैविक हे आहेत, हा हा क्लोरोइसची ड्रिंचिंग सगळ्यात महत्वाचे आहे.
क्लोरोसिलची ड्रेसिंग करा फक्त. क्लोरोसिलची ड्रेसिंग
सगळ्यांनी क्लोरोइसची ड्रिंचिंग सुद्धा करू शकता जर तुमची तूर जर उधळत असेल तर. जर नसेल तर लक्षात घ्या, तुरी पिकाचं जास्त उत्पन्न मिळवायचं आहे तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं शंभर टक्के तुमचं उत्पन्न वाढेल. आपलं जर एकरी उत्पन्न बघितलं तर दहा क्विंटलच्या आतमध्ये एकरी उत्पन्न आहे शेतकरी मित्रांनो. तुमचं हे उत्पन्न कमीत कमी पंधरा ते वीस क्विंटल आलं पाहिजे एकरी उत्पन्न. जर तुमचं आंतरपीक असेल तर दहा क्विंटल आलं तर काय अडचण नाही, पण जर जर तुमचं आंतरपीक नसेल तर तुम्हाला कमीत कमी पंधरा क्विंटलच्या पुढे वावरेज आलं पाहिजे. यासाठी सगळ्या काका नियोजन तुम्हाला सांगितले. खताचं व्यवस्थापन व्यवस्थित करा, शेंडा व्यवस्थित मारा, तुम्ही फवारणी व्यवस्थित करा आणि जर ज्या गरज लागेल तेव्हा पाणी एक वेळेस द्या. जर अशा पद्धतीने जर तुरीचं उत्पन्न जर काढलं, चांगल्या प्रकारचं तुम्ही नियोजन केलं, शंभर टक्के तुमचं उत्पन्न चांगलं येईल. दुसरं लक्षात घ्या, तुरीवर जास्त करून पाणी खाणाऱ्या अळीचा अटॅक असतो, यासाठी तुम्ही कीटकनाशक कंटिन्यू वापरत राहा, बुरशीनाशक कंटिन्यू वापरत राहा. जर तुम्ही अशा प्रकारे जर कंटिन्यू तुम्ही नियोजन व्यवस्थित केलं तर शंभर टक्के एकरी तुमचं उत्पन्न जे असेल पंधरा ते वीस क्विंटल नक्की येणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला याच्यावर काय अडचण असेल तर शंभर टक्के ही काकाचं एकरी तुमची किती एकर तूर आहे, तीन एकर तूर आहे, ह्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता.
बस तीन एकर.
काका तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न सत्त अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ.
झिरो नऊ.
ह्या काकांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. शेतीमध्ये अजून नवीन तंत्र आहे, अतिशय प्रगतशील शेतकरी आहे बरं का. तूरमध्ये अतिशय प्रगतशील, प्रत्येक पिकाचं कष्टाने करणारा, म्हणजे यांचं जर तुम्ही क्षेत्र बघितले एकदम हलकी जमीन आहे. जर तुम्ही जमिनीचं बघितलं असेल तुम्ही अंदाज घेऊन एकदम मुरमाड जमीन, मुरमाड जमीन आहे, तरी मुरमाड जमीन जर अशा प्रकारे शेती जर करत असेल एखादा शेतकरी, तो शंभर टक्के प्रगतशील शेतकरी असतो.
बरोबर जमीन.
आणि हे सगळं भवितव्य म्हणजे हे सगळं उभा करण्याचं कारण म्हणजे तो कष्टाने उभा करत असतोय. यांच्याकडे जर बघितलं बैलांची जोडी आहे, म्हणजे स्वतः ते दूध व्यवसाय सुद्धा करतात. त्याचबरोबर आता लक्षात घ्या, भरपूर लोक शेतीला पूरक व्यवसाय कुठला करत नाहीत, जोडधंदा कुठलाच करत नाहीत, जनावर पाळत नाही.
जोडधंदा.
आता लक्षात घ्या, मला सांगा जोडधंद्याचा फायदा काय तुम्हाला झाला?
सर, जोडधंद्याचा फायदा एक होतो. समजा आता बाबा शेतकरी चणचणीत असतो, आखाड श्रावण हे दोन महिने, या दोन महिन्याच्या कालावधीत समजा बाबा गाईच्या दुधाची एक पगार समजा पाच हजार रुपये आली आणि बाया मजुराचे जर बाबा एक दोन हजार रुपये आपल्याला द्यायचे असले तर माणूस ती सहज ते आपल्या जोडधंद्यातून ती पैसे देऊ शकतो मजुराचं.
हं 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 हां हां
शेतातल्या जास्त उत्पन्नाला जास्त धक्का लागत नाही, वरती वरती भागात चलतं.
हम्म हम्म ही सगळ्यात ही सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, सगळ्यांनी जोडधंदा व्यवसाय करा. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, त्यांच्याकडे जनावर असल्यामुळं ही मुरमाड जमिनीत कंटिन्यू शेणखत टाकतात, दरवर्षी शेणखत टाकतात का, ज्याचा अर्थ असा होतो की जर तुमच्या जमिनीचा पीएच म्हणजे तुमच्या जमिनीचा जर जैविक थर जर चांगला असेल तर शंभर टक्के तुम्हाला कुठलंही पीक पेरू द्या तुम्ही, त्याचं उत्पन्न चांगलं येतं.
हो.
त्याच्यामुळे सगळ्यांनी जमीन बी चांगली सांभाळा, पूरक व्यवसाय करा. जर कुणाला अजून ह्याच्या शेतीविषयी अजून नवीन काय माहिती पाहिजे असेल तर शंभर टक्के आम्हाला मला संपर्क साधा, काकाला संपर्क साधा. आमचं सुधारित शेती तंत्रज्ञान युट्यूब चॅनल जे करतंय की आपलं कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे मिळवायचे, वेगवेगळ्या टेक्निक आपण सांगत असतो शेतकऱ्यांना. आता शेंडा खोंडीची टेक्निक तुम्हाला सांगितली, शेंडा खोंडीचे फायदे सांगितले. अजून जर याच्याविषयी काय अजून विचार तुम्हाला किडीवर कुठली पा रोग फवारणी करायची, उधळत असेल तूर तर कुठली फवारणी करायची, याविषयी तुम्ही शंभर टक्के विचारू शकता. सगळ्यांनी कमेंट करा, काय तुम्हाला समजलं किंवा काय तुम्हाला पाहिजे याविषयी आम्हाला शंभर टक्के मला विचारा. आणि सगळ्यांनी एक माझी एक विनंती असेल, सगळ्यांनी आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट द्या, लाईक करा. आवडलं असेल तर शंभर टक्के लाईक करा, जवळच्या शेतकऱ्याला माहिती द्या, जे की ज्यांच्याकडे तूर आहे, इतर पिकं असतील अशा शेतकऱ्यांना तुम्ही सहकार्याची भावना ठेवा. शंभर टक्के आपल्याला चांगलं उत्पन्न शेतीचं मिळवायचं आहे आणि ते कमी खर्चात. चालतं शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यांनी महत्वाचा वेळ दिला, आमच्या काकांनी सुद्धा तुमचा महत्वाचा वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांना.